तर आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून मस्त असा चमचमीत नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर आता यानंतर तुमच्याकडे कधीही भात शिल्लक राहिला तर तुम्ही एकदा हा नाश्ता नक्कीच ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर माझ्याकडे इथे सकाळी बनवलेला एक वाटी भात हा उरला होता. तर आता आपण संध्याकाळसाठी नाश्ता बनवून घेणार आहे. तर त्यासाठी हा जो भात आहे तो एका बाउलमध्ये टाकून घेऊया. सोबतच एक मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे आणि याला या पद्धतीने पातळ पातळ कट करून घेतलेला आहे. सोबत मी इथे एक मोठ्या साईजचा बटाटा घेतलेला आहे आणि याला आपण मीडियम जो किसणी असते त्याने किसून घेणार आहे. किसून झाला की मी याला पाण्यात ठेवलं होतं. तर आता हे सगळं पाणी काढून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तर याच्यामध्ये अजिबात जास्त पाणी राहायला नको, तर त्याच्यामुळे दाबून दाबून असं काढून घ्यायचं आहे. सगळं पाणी काढून आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. यासोबत मी इथे अर्धी शिमला मिरची घेतली आहे, याला सुद्धा बारीक कट करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकणार आहे. तर आता एक चमचा चिली फ्लेक्स टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, सोबत मी अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे. तर या पद्धतीने हाताने चुरून टाकूया. सोबतच मी इथे अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फ्रेश आलं लसूण किसून सुद्धा टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊयात. आणि नाश्ता मस्त असा चटपटीत बनवण्यासाठी मी इथे अर्धा चमचा चाट मसाला घेतलाय. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे अर्धा निंबूचा रस सुद्धा घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने छान असं दाबून दाबून मिक्स करायचं आहे, म्हणजे कांद्यामध्ये जे पाणी असते ते सगळं निघेल. तर मी आता इथे बाइंडिंगसाठी बेसन टाकते. तर मी इथे तीन चमचे बेसन घेतलेले आहे. सोबतच दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ टाकणार आहे. त्याने आपला नाश्ता जो आहे तो मस्त असा खमंग कुरकुरीत होईल. तर दोन चमचे इथे मी तांदळाचं पीठ टाकून घेतलंय. थोडीशी हळद टाकायची आहे, कारण मी आधी टाकली नव्हती. आणि आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये, पाणी न टाकताच आपण याला छान असं मिक्स करून घेऊयात. म्हणजे भात सुद्धा थोडासा ओलसर असतो आणि परत कांदा वापरलेला आहे, बटाटा वापरला आहे, त्याला सुद्धा पाणी सुटतं. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये आणि मस्त असं हे एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता इथे कुठल्याही शेपमध्ये तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता या पद्धतीने तुम्ही गोल गोल सुद्धा बनवू शकता. तर छोटे मोठे कुठल्याही साईजमध्ये बनवू शकता किंवा तुम्ही इथे पकोड्यासारखे सुद्धा टाकू शकता. तर मी इथे या पद्धतीने बनवून घेणार आहे. तर आता मी तेल गरम करायला ठेवलंय. तर आता आपण याला फ्राय करून घेणार आहे.
तर तेल छान आपलं गरम झालेलं आहे. तर मी या पद्धतीने करणार आहे. बघू शकता या पद्धतीने टाकायचे, म्हणजे असे पातळ टाकायचे, खूप जास्त जाड टाकायचे नाहीये, नाहीतर मग जास्त क्रिस्पी होणार नाही. तर जसे आपण कांद्याचे भजी टाकतो ना तशीच टाकायची आहे, म्हणजे मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होतात. तर जितके कढईमध्ये बसणार आहे तितके मी याच्यामध्ये टाकून घेते. तर रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर आता आपण याला छान असा गुलाबी कलर येईपर्यंत फ्राय करून घेणार आहे, म्हणजे मस्त असा कुरकुरीत होईल आपला नाश्ता. तर याची चव ना अगदी मस्तच लागते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर इथे बघू शकता मस्त असा हा कलर आलेला आहे, पण आपल्याला थोडासा अजून क्रिस्पी करून घ्यायचा आहे. तर अजून थोडासा डार्क आपण याला करून घेणार आहे. तर यानंतर तुमच्याकडे कधीही भात शिल्लक राहिला ना तर हा नाश्ता तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर तुम्ही एकदा बनवला ना तर दुसऱ्यांदा तुम्ही इथे भात शिल्लक ठेवून हा नाश्ता बनवणार, इतकी मस्त अशी चव लागते. तर इथे बघू शकता कलर मस्त असा आलेला आहे. तर याच पद्धतीने मस्त असे कुरकुरीत फ्राय करायचे. तर आता आपण याला काढून घेणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता आपण हे सगळे काढून घेणार आहे. तर एका टिश्यू पेपरवर मी हे सगळे काढून घेतलेले आहे. तर आता याच्यावर तुम्ही थोडासा चाट मसाला सुद्धा टाकू शकता, नाहीतर मग आपली जी ग्रीन चटणी असते किंवा टोमॅटो केचप असतं त्याच्यासोबत सुद्धा अप्रतिम लागते. पण मी याच्यावर थोडासा चाट मसाला टाकून घेतलेला आहे. आणि कलर बघू शकता मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत होतात. हे बघू शकता मस्त दिसायला बघा किती मस्त असा कुरकुरीत झालाय. तर तुम्ही ते खाल्ल्यानंतर याची चव सुद्धा ओळखायला येणार नाही की हे आपण भातापासून बनवलेलं आहे. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत.